नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आज आहे भोगी आणि उद्या संक्रांतीच्याही खूप खूप शुभेच्छा. काय चाललंय सगळ्यांचं? आमचं पण चाललंय मस्त. छानपैकी तीळ आणि बाजरीच्या भाकरी केल्या आणि मिक्स भाजी केली. त्याला मिक्स भाजी पण म्हणतात, सेंगसोला पण म्हणतात, खेंगाट पण म्हणतात. बरीच नावं आहेत. ते आज केलं मस्तपैकी. तुम्ही केलं का नाही? <laughs> सगळेच करतात म्हणजे. थोडीशी भाज्या इकडच्या तिकडच्या असं असतात वेगवेगळ्या थोड्याशा, म्हणजे कमी जास्त, नाहीतर पद्धत सगळ्यांची एकच. चला, सगळ्यांना भोगीच्या शुभेच्छा. आणि संक्रांतीसाठी काय काय खरेदी केली ते म्हटलं जा दाखव तुम्हाला. मीशोवर पण केले, झुडिओमधून पण केले, दोन दोन खरेदी केलेल्या आहेत. चला, म्हणजे घरासाठीच केलेलं आहे मस्तपैकी. पहिलं घर, नवीन वर्षाचं घर किंवा उद्या संक्रांतीसाठी मी छानपैकी माझ्या आवडीचा कलरची बेडशीट मागवले आणि तीही मीशोवरून मागवली. डबलची आहे म्हणजे छान आहे, कलर आवडीचा. कसला आवाज येतो अशी आहे. आणि दोन पिलो कवर पण आहेत. ते असे सगळे फुलं फुलं आहेत. जरा वेगळा ते वासत गोंधळ पाण्यातून काढणार आहेत. बघू शकताय, पूर्ण असं भरलेलं आहे. अशी आहे. अशी ही बेडशीट मागवलेली आहे आणि त्याच्यावर दोन पिलो कवर आलेले आहेत छानपैकी. बघू शकता. कुठं गेले या, असे दोन पिलो कवर पिलो कवर आलेले आहेत. म्हणजे मागवले त्याच्याबरोबरच आहे, बेडशीट बरोबरच. आणि छान पडली आपली, दुकानापेक्षा बरी पडली. आणि हा मस्त झुडिओमधून टी शर्ट. आता झुडिओमध्ये पण छान सेल लागलाय, केली खरेदी टी शर्ट. आणि हा मस्त छान आहे टॉप, छान आहे मस्त, मेहंदी कलर आवडला. हा एक टॉप खरेदी केलाय, मस्त आहे एकदम. ते केलं संक्रांतीची खरेदी. आणि हा मीशोवरून टॉप मागवलेला आहे, कट साईजचा आहे, खूप छान आहे.
असे हे बाजून असे बघू शकता, हे कट आहे आणि अशी छान डिझाईन पण आहे आणि बाह्या लांब आहेत मस्त. अशा बाह्या आहेत आणि हे अशी आहे डिझाईन, छान लॉंग आहे, बघू शकता. छान आहे ना. हा एक टॉप मागवलेला आहे मिशोवरून आणि अजून एक मागवलेला आहे. थोडा कलर थोडासा चेंज आहे, वेगळा आहे. दोन्ही सेम म्हणजे काय म्हणतात पॅटर्नमध्ये आहे. <laughs> कसं खोलायचं, इकडं आहे. हे बघू शकता, हा कलर वेगळा, बघू शकता. छान आहे ना, मस्त. ते सेम तसंच आहे, फक्त कलर वेगळा आहे. हा एक आणि हा एक. छान आहेत ना कलर, मस्त. हे दोन मागवलेले आहेत टॉप. माईक चालला. आणि हळदी कुंकू तर मी घालतेच आणि माझे विडे पण असतात, पंचवीसचा विडा असतो माझे आणि पाच बायका बोलाव्या लागतात, त्यामुळे त्यांना गिफ्ट द्यायला नको, मी गिफ्ट देते त्यांना. त्यासाठी हे मिशोवरून बघू शकताय छान पर्स मागवलेले आहेत, सहा आहेत. ही कुठं कलर गेला, हा एक. असं सहा कलरच्या म्हणजे सहा पर्स मागवलेले आहेत. तसे दाखवते तुम्हाला. कलर छान आहेत ना. हो का, हा रेड कलर, हा ऑरेंज कलर, हा बघू शकता, हा मोरपंखी कलर फेंट, हा हा राणी कलर. कलर छान आहेत. हा माय फेवरेट कलर पिवळा कलर आणि हा पडला हा असा कलर.
पेंटमध्ये असे मागवलेले आहेत सहा पर्स आणि छान आहेत, मस्त. याच्यात आपण म्हणजे लेडीज पर्स ठेवू शकतात, पर्स ठेवू शकतात, काय ते पैसे ठेवू शकतात, फोन ठेवू शकतात. आपण बघूया एक खोलून कसे आहे. वाव, बघू शकता किती मोठी आहे. दोन कप्पे आहेत, एक पैशासाठी पाठीमाग. हा एक कप्पा आणि हा समोरचा एक कप्पा. किती मोठा आहे. याच्यात तुम्ही फोन ठेवू शकता हातात घेण्यापेक्षा आणि इथं पैसे ठेवू शकता. छान आहे ना? अशा मी पर्स मागवलेल्या आहेत, सहा मागवलेल्या आहेत, सहा बस होत आहे म्हणजे. सहा पर्स मागवलेले आहेत, छान आहेत का? उलट्याच उलट्या. <laughs> कलर मला आवडले, कलर खूप छान आहेत एकदम. अशा हा गिफ्ट देण्यासाठी मी पर्स मागवलेले आहेत. संक्रांतीचं आपलं वाण देण्यासाठी, वाण देण्यासाठी पर्स मागवलेले मस्त. आणि आता लास्ट अँड बेस्ट माझी साडी. उद्या मी ही साडी घालणार आहे, तयार करून ठेवलेली कधीच. आणि पिवळी पण तयार करून ठेवलेली संक्रांती संक्रांतीला घालण्यासाठी. पण ह्या वर्षी संक्रांतीला म्हणजे संक्रांतच पिवळ्यावर आलेली आहे, त्यामुळे पिवळं घालायचं नाही. आणि ही मस्तपैकी माझी पैठणी, ती पण कशी ब्लॅक, छान आहे ना? आणि सोनर सोनेरी पण घालायचं नाही म्हणतात. आणि काही भरते मोत्याचं पण दागिने घालायचे नाहीत म्हणतात. बघा आता मी तर माझी तर साडी तयार आहे मस्तपैकी ब्लॅक. हा पदर आहे, छान आहे ना? दाखवता येणार. अशी मस्तपैकी ब्लॅक साडी मी उद्या वेअर करणार आहे. वा, खतरनाक. वाव, छान दिसते की. <laughs> मी कधी संक्रांतीला ब्लॅक कलर घातला नाही, पहिल्यांदा घालायला लागलेली आहे. म्हणजे घेऊन ठेवलेला आहे, चला म्हटलं घाला. असे ही साडी घालणार आहे मस्तपैकी ब्लॅक कलरची संक्रांतीला. आणि आहे ब्लाऊज पण तयारच आहे, मस्त असा पॅटर्न शिवलेला आहे.
<laughs> छान असं अशी आहे माझी संक्रांतीची खरेदी. तुम्ही काय काय घेतलं? मस्तच घेतलं असणार है ना? चला, आवरते आता आणि अजून संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे मिक्स भाजीच करायची आहे. सकाळी पण केली आणि आज सोमवार आहे ना उपवास, त्यामुळे दोघांचे उपवास असतात. तर संध्याकाळी करायची मस्तपैकी बाजरीची भाकरी तेल लावून आणि मिक्स भाजी. चला या खायला. आणि कशी आहे शॉपिंग तेही सांगा कमेंट करून. इसी बात पे धन्यवाद.